Hare Krishna, Hare Krishna.
तर वेदांमध्ये श्रीमद भागवतम हा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि श्रीमद भागवतममध्ये परधर्माची व्याख्या करण्यात आलेली आहे. सवै पुंसा परोधर्म यतो भक्तिरधोक्षज. भगवान अधोक्षज, भगवान श्रीकृष्ण यांची प्रेममयी सेवा करणं हाच मनुष्याचा सर्वोच्च धर्म आहे. आणि श्रीमद भागवतममध्ये ज्या ज्या शिकवणूक आहेत, शिकवणी आहेत, त्या एखाद्या व्यक्तीमध्ये ज्यावेळी आढळतात त्यावेळी त्या व्यक्तीला व्यक्ती भागवत असं म्हणतात. म्हणजे एक आहे बुक भागवत आणि एक आहे व्यक्ती भागवत. आणि श्रील प्रभुपाद हे एक शुद्ध व्यक्ती भागवत आहेत. त्यामुळं आपण श्रील प्रभुपाद यांच्या लीला इथून पुढं बघू. छोट्या छोट्या 2-3 मिनिटांमध्ये आपण त्या लीलांचं आस्वादन करू की ज्या मी इतर भक्तांकडून ऐकलेल्या आहेत. तर भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये शेवटचा सल्ला अर्जुनाला देतात, सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. हे अर्जुना, केवळ मला शरण ये. पण भगवान श्रीकृष्ण शरण कसं यायचं ते शिकवत नाहीत. आणि म्हणून हेच भगवान श्रीकृष्ण 500 वर्षापूर्वी पश्चिम बंगालमध्ये चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये आले, एका भक्ताच्या रूपामध्ये आले आणि त्यांनी हरे कृष्ण महामंत्र, कृष्ण प्रेमाचा प्रसार प्रचार केला. आणि त्याच्यानंतर महाप्रभूंच्या ह्या गुरुशिष्य परंपरेमध्ये अनेक आचार्य आले आणि त्यापैकी एक थोर वैष्णव आचार्य श्रील भक्तिविनोद ठाकूर. भक्तिविनोद ठाकूर यांना सातवा गोस्वामी असंही म्हणलं जातं. कारण भक्तिविनोद ठाकूर यांचं गौडीय वैष्णविझममध्ये फार कंट्रीब्युशन आहे. आणि भक्तिविनोद ठाकूर यांनी कितीतरी ग्रंथांची रचना केलेली आहे. आणि 1896मध्ये श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी Lord Shri Chaitanya Mahaprabhu's life and precept, म्हणजे चैतन्य महाप्रभू यांचं जीवनचरित्र आणि त्यांची शिकवण असं एक पुस्तक त्यांनी इंग्लिशमध्ये लिहिलं. आणि ते पुस्तक त्यांनी 1896 साली परदेशामध्ये पाठवलं. आणि त्यावेळी त्यांचा एक मित्र होता, तो मित्र श्रील भक्तिविनोद ठाकूर यांना म्हणतो की तुम्ही हे इंग्रजीमध्ये का लिहित आहे? आपण बंगाली आहे, मग तुम्ही इंग्लिशमध्ये कशासाठी लिहित आहात हे? आणि ते परदेशाला का पाठवत आहात? आणि कोण करणार चैतन्य महाप्रभूंच्या शिक्षण शिकवणुकीचा प्रचार प्रसार परदेशामध्ये?
आणि श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी कृष्ण भावनेची मुहूर्तमेढ 1896 साली रोवली होती, कारण त्यांनी महाप्रभूंचं छोटं पुस्तक त्यांनी परदेशामध्ये पाठवलं होतं. आणि बरोबर 1896 सालीच, त्याच साली श्रील प्रभुपाद यांचा जन्म झाला. श्रील प्रभुपाद की जय. आणि त्याच्यानंतर श्रील प्रभुपाद यांनी उतारता वयात, वयाच्या 70व्या वर्षी ते परदेशाला गेले, अमेरिकेला गेले आणि तिथून त्यांनी हरे कृष्ण मुवमेंट, कृष्ण भावनामृत आंदोलन सुरू केलं आणि आज जगात सर्वत्र हरे कृष्ण महामंत्राचा आणि शिकवणुकीचा प्रचार प्रसार होत आहे. हे केवळ श्रील प्रभुपाद यांच्यामुळे झालं. आणि मग एकदा त्यांच्या शिष्यांनी श्रील प्रभुपाद यांना विचारलं, श्रील प्रभुपाद, हे यश केवळ तुम्हालाच का? त्यावेळी श्रील प्रभुपाद म्हणाले, याची मुहूर्तमेढ श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी आधीच रोवून ठेवली होती आणि माझ्या गुरूंना, आचार्यांना याचं श्रेय केवळ मला द्यायचं होतं. आणि श्रील प्रभुपाद म्हणतात, जर माझा प्रामाणिकपणा काय असेल तर तो हा आहे की मी आचार्यांची वाणी जशीच्या तशी जगासमोर मांडलेली आहे, भगवद्गीता जशी आहे तशी. तर अशा थोर आचार्यांना शतशः कोटी प्रणाम. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.